स्नान पै केले आओ पाप तापने वारे मोरया दर्शन देव मोरया दर्शन जन्म मरण पै दूरे जय देवा मोरेश्वरा.
स्नान पै केले आहो मोरया दर्शन देव मोरया दर्शन जन्म मरण मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
औ सुंदर मस्तके ओ मुकुट साजे विशाल कर्णाद्वये कुंडले रत्नानिक
जयरा विशाळ कर्णद्वये कुंडले खेळताळ अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल
दिसते अवलोकिक तांबूल कमल मस्तके दुर्वांकुर जय देवा मोरेश्वरा.
अंकुर देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
औ नयने निर्मळ हो अतिभव्या सुरेख एकदंत शोभत आहे जळले रत्नमाणिक वरवे सोंड सरळ दिसते अलौकिक तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख जय देवा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
औ चतुर्भुज मंडित हो शोभते अधिकरे परशु अंकुश हो मोदके पत्रभरे अमृत फळ नागर सोन शोभतयावरे मुषक वांतुजे देवा मुषक वांतुजे लाडू भक्षण करे जय देवा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
औ नवरत्न कंठीमाळ यज्ञ स्वजवळ ताईत मिरवतसे तेरडाळ निर्मळ जय जुई नागचाफे पुष्पहारी परिमळ चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो ओटी घेऊन परिमळ जय देवा मोरेश्वरा.
ते डाळ निर्मळ नागचापे पुष्पार परिमळ चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो उटी परिमळ मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
औ प्रसन्न दिसे द्वंद तयावरी नागबंध सर्वांगी शेंदुर वरे सुगंध नवे मंडळ सुरेख विदा करते आनंद कटिशूद्र शोभत आहे देवा कटिशूद्र शोभत आहे मेखळा कटिबंध जय देवा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
औ सुकुमार जाणू गंगा पवित्र कमळ वर्तुळाकार गोटी त्याच दिशे सोजवळ पाऊले काय वर्णू अंगुली का सरळ नकी चंद्र मिरवतसे देवा नकी चंद्र मिरवतसे भ्रमण घेती परिमळ जय देवा मोरेश्वरा.
जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो चरणी तुरडवाके अनुना साजेरा रत्नसिंहासनी ओवळू विघ्नारा देल भुक्तिमुक्ती चुकतील यरझारा गोसावी दास तुझा मोरया गोसावी दास तुझा ओवळू विघ्नराज देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
औ अनुपमे दिव्य शोभा रविकोटी भ्रुकोटे त्रिपुंडर केला मृगनाभिलल्लाटे मुखबाबा काय वर्णो देव कंदर्प कोटे कुंडले रत्नदीप्ती देवा कुंडले रत्नदीप्ती पदक्षोभे कंठे जय देवा दुंडी राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद सदा देवा धुंडी राजा.
औ सुंदर मुक्तमाळा पुष्पहारुळ ते अजानुभव दंड बैवट शोभते डुलते चारे भुजा दशंगुले मिरवते I they सै देखा देवा दे सै देखा बाप मंगलमूर्ती जय देवा दुंडी राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद सदा देवा धुंडी राजा.
औस्तुले दोन तुझे वरिवटी पातळ विचित्र नागबंध शोभेना मंडळ चौदा विद्यांचे भवन निर्मळ कशिला पीतांबर देवा कशिला पीतांबर वरी रत्न जळाळ जय देवा दुंडी राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद सदा देवा धुंडी राजा.
औ मेकळा रत्न जळित जाणू जंगनागऱ्या पोटऱ्या गुलपदोणी अंधुवा साजेरा तोडरो रुळताते मादा कसुरा पाऊले काय वर्णू देवा पाऊले काय वर्णू तेज लोपल्या तारा जय देवा दुंडी राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद सदा देवा धुंडी राजा.
औ योग्या ध्यानी गम्य सिंहासन गणपते उभयाचार शक्ती समवेस्तवे ते घालते वेदनवारे वरी चौऱ्या डाळते गोसाव योगी यांच्या मोरया गोसाव योगी यांच्या ध्यानी मंगलमूर्ती जय देवा दुंडी राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद सदा देवा धुंडी राजा.
निर्गुण गुणवंता तू विघ्नहरा तू विघ्नहरा भक्त तारावया भक्त तारावया
कृपा सागरा अभय वरद हस्त.
तू परशुधरा तू परशुधरा भवसिंधू तारक भवसिंधू तारक तू करुणा करा.
जय देव जय देव गणपती वेल्लाळा गणपती वेल्लाळा आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तव चरण कमळा. जय देव जय देव.
सिंहासन कुसरे मिरवती ठसे मिरवती ठसे तेज महाकोटी तेज महाकोटी.
भानु प्रकाशे तवरी सुकुमार.
गणराज बैसे महाराज बैसे ब्रह्मादिक स्तविता ते ब्रह्मादिक स्तविता ते मनुजन संतोषे.
जय देव जय देव गणपती वेल्लाळा गणपती वेल्लाळा आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तव चरण कमळा. जय देव जय देव.
कनक मंडपावरे कलश शोभते कलश शोभते हिरे जळित रत्न हिरे जळित रत्न.
क्रीडा फाकती ध्वजा पताका.
वरी मिरवते वरी मिरवते आकळे नकळे शिकवणा आकळे नकळे शिकवणा मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय वेल्लाळा गणपती वेल्लाळा आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तव चरण कमळा. जय देव जय देव.
षोडश वेदे पूजा झाली गणपाळा झाली गणपाळा नरसुर गण गंधर्व नरसुर गण गंधर्व.
आनंद सकळा सिद्धी बुद्धी सहित.
होतो सोहळा होतो सोहळा लिंब लोण करे लिंब लोण करे उमा वेल्लाळा.
जय देव जय देव गणपती वेल्लाळा गणपती वेल्लाळा आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तव चरण कमळा. जय देव जय देव.
अष्टभावे आरती आनंद मूर्ती आनंद मूर्ती निजबोधे वाळू निजबोधे वाळू.
कल्याण कीर्ती Morya Gosavi.
करितो विनंती करितो विनंती शरणांगता तारे शरणागता तारे तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती गणपती वेल्लाळा आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तव चरण कमळा. जय देव जय देव.
झाले पूजा उजळू आरती उजळू आरती भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा.
करू विघ्नेशी पूजेचा आरंभ.
करितो कुसरे करितो कुसरे कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे नकळे अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदयी. जय देव जय देव.
उजळिले दीप मनो मानसे मनो मानसे. सुखे निद्रा करे मोरया निद्रा करे.
तू मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया.
रचले कुसरे रचले कुसरे. भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरले अंतरे.
जय देव जय देव मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदयी. जय देव जय देव.
प्रपंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके. किती भोग भोगू किती भोग भोगू.
विपरीत ध्याती म्हणून तुझ शरण.
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदयी. जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे. ऐसा सदो देत ऐसा सदो देत.
देखिला भक्तांचे Morya Gosavi.
म्हणे तुझसे म्हणे तुझसे. टाकेले वनवासे टाकेले वनवासे कवणाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदयी. जय देव जय देव.
अर्चन करोनि तुम्हा केली आरती केली आरती. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करे तो मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदयी. जय देव जय देव.
माऊली
माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. भजना आलो नमितो दुडदुड, भजना आलो नमितो दुडदुड, धावते पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या, अपराधांच्या कोटी माझ्या, क्षमा करीत माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगी आलो, बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन बाहुली
गमाय माझी मयुरेश्वर
माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
प्रेम पाणा फुटला
आजी, प्रेम पाना फुटला आजी, वत्सा परिधावणी गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना, पाजुनी धरणी धरा पाना, त्याची सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
केली कृपेची सकल
सकल संकटे हरो आमुची गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु.
तुमोरया शुक्ल शुद्ध ध्यान गणेशाचे निके,
धरिता भाविके कार्य सिद्धी, भक्त राजदेव भजावा आवडी, भाविकाची जोडी देव पूजा.
अत्तरगंध अक्षदा पुष्प धूप
दीप, नैवेद्य अप्रूप सिद्ध लाडू, फल तांबुलाची साक्ष प्रदक्षिणा, भाविकांच्या खुणा देव जाणे.
दुर्वाशमी
पत्रे फुले मंदाराची, हीच गणेशाची मंत्र पुष्पे, दीप कथा समर्पण, आवडे कीर्तन मोरयाचे, आवडे भजन
निरंजन हे रंबाचे.
मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. ये रे पतित पावना माझा हेरंबा सगुणा, हेरंबा सगुणा माझा हेरंबा सगुणा. तुझी नवविधा भक्ती आम्ही नेणो गणपती, नेणो गणपती आम्ही नेणो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान वेद वेदानी
कैसे वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदा योग याग क्रिया धर्म यांचे वर्म विघ्नाराय गण माझ्या मोरया मोरया बाप्पा
त्रिचाराया पवना त्रिचाराया बाप्पा स्वानंदपुरीचाराया पाय गड्या तळवटी वदी पदी कुमटी ठेवूनिया जगजडी जात असे मंदिरी चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
घातला
से मंचक तयावरी सुमन सेज
साजरा चालले
मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
नारदाने तुंबर
गायन सुस्वर गाताती अपार संगीत सुस्वरा चालले मोरया
सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. श्रीदेव चिंतामणी देखुनी आनंद वाटे मनी नारायण कुमारा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. विळा घ्याओ मंगल
मूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्याओ मंगलमूर्ती. शांती नागवेली मंगलयाही सुपारी वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी विडा घ्याओ मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वंगा सद्भक्ती विरक्ती तुझी जाण खादीर तो आत्मस्थिती विडा घ्याओ मंगलमूर्ती. ऐसे ऐकून या कर्णोत्तरे लाहो दयाळे दिदला कृपावंते काशी राजास तांबूल विडा घ्याओ मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे दिला दडताचा हालक या सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजवीसाचा जो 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 रे.
पाळणा आरत्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परीत्या आळवीती सुवरत्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा
मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाळ दैत्य हा मारिला जो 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 रे.
सांगले दैत्य
सुकुमार मारिले अपार आश्चर्य करिता ती नरनारी पार्वती लोण उतरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाईला नाना परी चिंतामणी दासे विनवीला राया निजविले जो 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 रे.
आळवीला
केली गणाधीशे पूर्ण ब्रह्म स्वरूपे काशी राहिला वायू निश्चळ झाला तेजे टाकिले दाखवत अपे सोडी अधोगत्व निर्णीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लाविले लोचन.
आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया
आशा सिद्धिविनायक
ढुंडे मोरया. आनंदे निद्राई माया मोरया
सिद्धी बुद्धी सहित तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापा हो सकया माझ्या मोरया मोरया. ओ मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज.
ओ चिंतामणी महाराज जय जय
नारायण महाराज चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज.
ओ नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज
धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज.
हे दुनिया
का करीतो नमन द्यावा प्रसाद
ताटीचा विडा आपल्या भेटीचा
सुषुप्ती कारणे सेवावे आम्हा दासाज्ञा द्यावी धरणीधरा मज दीना रक्षिपतित पावना रक्षिपतित पावना रक्षिपतित पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन.
मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय.
मंगलमूर्ती मोरया.